इकडे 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 इकडे. चौकत चल, चौकत चल, ए, चौकत चल. हे इकडे बैल कुठे गेला?
ये ये इकडं. मंडळी, आपल्या शेतात जी पेरणी झाली त्या पेरणीचा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर नाही करता आला, पण आज मी पुन्हा एकदा शेतात आली आहे. आज आमच्या शेतामध्ये फोड चालू आहे. ती फोड काय असते, ती का करतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला वरती काम करणारी आपली मोठी माणसं देतील. पण त्यापूर्वी एक नजर टाकूया आपल्या या रुजून आलेल्या रुजव्यावर. आज पेरणीपासूनचा सहावा दिवस आहे आणि बघूया की रोपं किती मोठी झाली आहेत. अगदी सगळेच दाणे काही रुजून आलेले नाही आहेत. जे दाणे अगदी वरच्या वरती राहिले ते तसेच राहिले आणि जे दाणे मातीच्या खाली गेले ते व्यवस्थित रुजून आलेत. पण छान वाटतं असं सगळं बघून. आता आपण जाऊया वरती. त्या मळीची उखळ सॉरी फोड चालू आहे, उखळ याच्यानंतर करणार. तर बघूया, त्यांना विचारूया की का करतात असं हे सगळं.
तर मंडळी, आता आपल्याला माझी मम्मी सांगणार आहे की आपल्या शेतात हे सगळं काय चालू आहे.
धुन
मम्मी, ह्याला काय म्हणतात?
फोड फोड फोड.
फोड म्हणतात.
हा, ती करतात.
ती का करतात?
मळ्या ह्या असतात ना, मग उकळून घ्या, फोडून घ्यायच्या त्या आणि त्याच्यानंतर मग हे करायचं, लावणीला लावणीसाठी तयार करायच्या.
मळ्या.
हम्म.
मग आता फ-, ही फक्त फोड करून डायरेक्ट चिखल करणार,
नाही नाही, ह्याच्यानंतर बेर करणार, त्याच्यानंतर तास करणार, त्याच्यानंतर लावणीचं.
बेळ, मग तास, मग उखळ.
हीच उकल, हिलाच फोडीलाच उकल म्हणतात.
म्हणजे अजून ह्या मळ्या दोनदा अशाच कोरड्या नांगरल्या जातील, दोन ते तीन वेळा.
दोन तीन तीन वेळा नांगर.
आणि मग पावसाळ्यातून जे पाऊस पडल्यावर चिखल करून जेव्हा ती पेरलेली एकवीस दिवसांची तयार होईल तेव्हा.
आ हम्म, जा तिकडे आता घे जा.
काय विचारू, कसे चालतायत बैल? बरोबर चालतायत काय? तुमचे शिष्य ते बरोबर चालतायत काय? ओ अर्जुन काका, बरोबर चालतायत काय?
बरोबर.
थांबा हा. ही सोडताय ही दोरी काय, ह्याला काय म्हणतात?
बाबा खतलेला आहे सगळं.
व्यसने व्यसन
ही वेसण त्यांच्या नाकात आहे ना ही? हा. आणि ते ती पिवळी ती छोटी दोरी आहे नवीन, तिला ती पण वेसण.
ती पण व्यसन आहे.
आणि जुपान कुठचं याच्यातलं?
पुढे नांगराला बांधलं.
कासरा, याला कासरा म्हणतात, हातातल्याला कासरा म्हणतात.
हे ही कासरा, ती पण कासरा, हे दोन कासरा,
हा हा. आणि पुढे लावू नको, कासरा काढील बाहेर.
ते पिवळा आहे ते जुपान.
दुपार.
हा. आणि
आणि त्याच्या ह्याच्या तोंडात काय घातलेलं त्याला डोळगी म्हणतात.
डोरगी. हा. आणि हा नांगर, ही लुमनी, आणि हे आडवं ठेवलंय ते जोखाड.
लुमनी ती. हा, जोकड.
चल राजू, चल चल राजू, चल, अरे चल,
चल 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 चल
धरा पकडा धरा,
हा तो बघ, बरोबर तो नागरी बी दिसतो.
पाडू नका फक्त फोन असा पकडा असा.
हा हा.
हा, पाडू नका.
चल ठीक आहे.
हम्म.
हातो ते असू दे, लुगणे जर फक्त.
चल
हगो.
चल राजू, चल चल राजू.
राघव.
हा, अजून चल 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 ते असू दे लक्षात. चल.
पाय लागला.
चल चल चल. ही कर ही कर.
ही राजू, ही राजू,
अगं.
चल.
हां, बस झाले.
ही राजू, ही सोन्या.
झाला. जा आता बस.
हां, बस.
थांब थांब.
हा बघ, अर्जुन काकाचा बी फोटो आला.
कारण सकाळी आभाळ खूप भरून आलं होतं, अगदी मळभ आलं होतं आणि पाऊस थोडा थोडा पडला पण, म्हणून बैल सोडले की निदान उखळ फोड तरी करून घेऊया थोड्या मळ्यांची. पण आत्ता एवढं ऊन पडलं आहे की ते चटके बसतायत बैलांना पण आणि माणसांना पण, म्हणून मग बैल सोडले. बघू आता अजून काही दिवस सुट्टी आहे मला, तर लॉंग व्हिडिओज करण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओज थोडे लेट येतील कारण ॲज ऑलवेज रेंजचा प्रॉब्लेम, पण व्हिडिओ सगळे करणार आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करणार. इथून आता आपली ना खालची पेरणीसुद्धा, पेरा पण दिसायला लागला आहे, मस्त रुजवा रुजून आला आहे. माहिती आहे सगळ्यांना एवढं टेन्शन आलं होतं, कारण नेमकी आम्ही गुरुवारी गेल्या गुरुवारी पेरणी केली. लाईट बघा किती येते. गेल्या गुरुवारी पेरणी केली आणि पाऊसच गुडूप झाला. म्हणजे पेरणी केल्यावर ना दिवसातून एखादी तरी चांगली सर पडावी लागते, नाहीतर मग जो आपण पेरलेला गोटा जो दाणा असेल तर तो पूर्ण करपून जातो, खराब होऊन जातो. तसं काहीसं झालं आहे, जे दाणे अगदी जमिनीच्या वरती राहिले तर ते काही रुजले नाही आणि तर ते रुजणार पण नाहीत. पण जेवढं रुजून आलं आहे देवाचं देवाला त्याचे आभार मानायचे बस. आणि आत्ता घरात जाते कारण बैल सोडलेत. मला वाटलेलं आज की पाऊस जरा पडला ना तर मग रानातच इथे आपल्याला शेतात भाकरी खायला मिळेल, पण अजून आहे वेळ, खाऊ आपण इथे पण भाकरी आणि मी तुम्हाला त्याचेसुद्धा व्हिडिओ दाखवेन, नक्की दाखवेन. आता माझं ऐकून बोलणं ऐकून बोर झाला असाल तर व्हिडिओ इथेच थांबवते. बघू काही झालं तर दाखवेन. पिण्या आला होता इथे माझ्यासोबत, तर तो तिथं बसला आहे, दिसला तो तो दिसला आहे ना, तो तो पिणे आहे, तर त्याला घेते आता घरात घेऊन जाते. कल्पना काकी कुठं निघाली किट टाकायला? मी मी ए पिण्या चल घरात.
होय. ऐ ए राजू दादा, नरा दादा, पतू, कार्तिक बघतील तुला.
हम्म.
ही कल्पना काकी आहे आमची, ती चालली आहे किट घेऊन. आपण परवा आपल्या मळ्यांमध्ये जसं किट टाकलं तसं आता कल्पना काकी कल्बाच्या मळीवर कल्बाच्या मळीवर जाते.
हा.
अरे चल घरात, काय शिकार करतोयस? सोडलं नाही. आमची जी ही कल्पना काकी आहे ना, तिला माझ्या ह्या व्लॉगिंगचं भारी कौतुक आहे. जेव्हा जेव्हा मी तिच्यासमोर कधी एखादा व्हिडिओ बनवत असते तर ती मला नेहमी म्हणते की तुझा हात नाही दुखत, मी मोबाईल पकडते, तू बोल. आत्ता पण जेव्हा बाबा अर्जुन काका बैल धरल्यानी होते, त्यांनी ते नांगरत होते ना, तर तेव्हा ती मला म्हणते तू नांगर फिरव ना, मी पकडते मोबाईल तुझा. पण ती गेली, त्याच्यानंतर बाबांनी व्हिडिओ केला. आता मी ह्या महाराजांना घेऊन घरात जाते, इथंच बसून राहतील आणि पुढे आडशेवाडी गाठतील आणि तिथून लापता होतील. डिग्या गेला आमचा केसरकरवाडीत फिरा.